कोणी येऊन राहिलं, कोणी येऊन राहिलं, कोणी येऊन राहिलं आणि आरक्षण मागून राहिलं. कोणी म्हणतो ओबीसीतून पाहिजे, कोणी म्हणतो आदिवासीतून पाहिजे, कोण म्हणतो SC मधून पाहिजे आरक्षण. मला हे नाही समजलं काय हा मार्केटचा भाजीपाला आहे का रे बाबा? आरक्षण मागून राहिले. आ काय का भाजीपाला आहे काय हा आरक्षण मागून राहिले? हैदराबादी गॅजेटमध्ये आमचे आमचे नाव आले, अमक्या अमक्याच्या आम्ही जातीत होतो, आम्ही असं असं होतं, तसं होतं, तसं होतं. काय चालू काय आहे <coughs> काही समजून राहिलं नाही मला. माझा आदिवासी बांधव असो, माझा ओबीसी बांधव असो, SC बांधव असो, त्याच्यात मनगटी होऊन राहिल्या सगळ्या गोष्टी. त्याच्यातून आरक्षण पाहिजे आम्हाला, त्याच्यातून आरक्षण पाहिजे. अरे तुम्हालाही दिलं ना आरक्षण, बाबासाहेबांना दिलं नाही काय? दिलं का नाही दिलं? मग हैदराबाद गॅजेटमध्ये आलं म्हणजे अमक्या अमक्याचं नाव याच्यात टमक्यात आलं, त्याच्यात टमक्याचं नाव अमक्यात आलं. काय चालवलं काय काय माहित, नुसती शांतता भंग करून राहिले. कामं धामं नाही वाटते, काही नाही. अरे वावरात तिकडे लक्ष दे ना, वावरात पाणी चाललं आहे, पिकं खराब होऊन राहिले, तिकडे लक्ष नाही देऊन राहिले. शेतकऱ्याबद्दल काही कोणी बोलून राहिलं नाही, नुसतं आरक्षणाबद्दल, आरक्षणाबद्दल, आरक्षणाबद्दल. कोणी येतो तो आरक्षणाबद्दल बोलतो, <coughs> मिटिंगा घेतो तो आरक्षणाबद्दल. शेतकरी मरून राहिले, आत्महत्या करून राहिले, ते नाही दिसून राहिलं. आरक्षण ओबीसी बांधव, ओबीसी सॉरी मराठा बांधव म्हणते ओबीसीतून आरक्षण पाहिजे, बंजारा समाज म्हणते आदिवासी याच्यातून आरक्षण पाहिजे, नावी समाज, धोबी समाज म्हणते SC मधून आरक्षण पाहिजे. काय चालू काय केलं तुम्ही? काय लावलं काय? अरे त्याच्यासाठी आदिवासीच्या आरक्षणामध्ये तुम्हाला यायचं असेल, अरे आदिवासीच्या कास्टमध्ये तुम्हाला यायचं असेल, अगोदर आदिवासीच्या जातीत जन्माला आलं पाहिजे. ढुंगणाले पानं बिनं बांधा लागते झाडाचे, साला बांधा लागते, गुफेत राहा लागते, स्वच्छ मांस खा लागते, कंदमुळं खा लागते. आदिवासी कोण होते माहिती आहे तुम्हाला? मूळ भारताचे रहिवासी म्हणजे आदिवासी. मग आता आलेले झाकण झुले हे आदिवासी, हे झाकण झुले आलेले हे लोक. मूळ रहिवासी कोण आहे? आदिवासी आहे भारतातले. आदिवासी म्हणजे अगोदर राहणारे कोण? वासी आदिवासी. हा, आदिवासीच्या जातीत जन्म घ्यायला लागते दादा बंजारा बांधव, तेव्हा आदिवासी बनते. मी म्हणत नाही तुम्हाला आरक्षण पाहिजे, घे ना, बिंदास घ्या, पण तुमच्या डोळ्यात हे सोलून राहिलं का आदिवासीचा पोरगा खुर्चीवर बसून राहिला, हे सोलून राहिलं. मराठा बांधवाच्या डोळ्यात हे सोलून राहिलं का ओबीसीचा पोरगा खुर्चीवर बसून राहिला, हे डोळ्यात सोलून राहिलं. आणि नावी धोबी लोक डोळ्यात हे सोलून राहिलं का SC कास्टचा पोरगा गादीवर बसून राहिला, हे सोलून राहिलं.
बरोबर आहे ना? डोळ्यात येऊन आला ना तुमच्या ते? अरे बिंदास घे ना आरक्षण, घे ना, मी काम तो नाही. पण SC आणि ST च्या आरक्षणाची काय वाईट नजर पाहू नका. मी सांगतो रे बा तुम्हाला. हो, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आम्हाला असं आरक्षण दिलेलं आहे की ते कोणी काढूही शकत नाही, बदलूही शकत नाही आणि तोडूही शकत नाही आणि कोणाला देऊही शकत नाही. दानपुण्य लागलं का घ्या रे बा आरक्षण वाटून राहिलो, दानपुण्य लागलं, समजलं काय? आमच्या SC समाजातील लोक आणि आदिवासी समाजातील लोक सांगतो तुम्हाला मी, 5% लोक साहेब झालेले आहे, अजून 95% तसच्या तसेच आहे. आणि SC मध्ये लोक 5% साहेब झालेले आहे, 95% तसेच आहे. आणि तुम्ही आमच्या बोकांडीवर बसान तर तुमचे लेकरं लागन, आमचे लेकरं काय काय गोट्या खेळन काय? म्हणजे आमच्या लेकराचं भविष्य जंगलात आहे मग. हा, तिच्यानी गांडीले फळा बांधा लागते, ढुंगणाले फळा बांधा लागते आणि गळ्यात मडकं लटकवा लागते. <coughs> लाजा वाटत होते का तुम्हाला तेव्हा? तुम्हाला आमचा बाट येत होता ना, शूद्राचा बाट येत होता ना तुम्हाला पहिले? आ, आता काय आरक्षण पाहिजे तुम्हाला? शूद्राचा बाट येत होता ना तुम्हाला पहिले? आमचा बाट येत होता, आमचा वास येत होता, आमच्या आई बहिणीचे बलात्कार करत होते तुम्ही, तेव्हा कुठं गेलं होतं रे तुमचे माणुसकी? हा, आमच्या आई बहिणीला निचून निचून खात होते तुम्ही, आमच्या आई बहिणीचे वय वाढले का हे पाहायला येत होते तुम्ही. विचार करा होती गोष्ट, लाजा वाटायला पाहिजे तुम्हाला. आणि आमच्या याच्यातलं आरक्षण मागून राहिले तुम्ही. आमच्या आरक्षणाची का कोण वाईट नजराने पाहिलं पाहिजे, नाही तर जिता जिता दाबन त्या जमिनीत जिता डोळे काढून हातात देत. आमच्या आरक्षणाच्या इकडे पाहायचं नाही, कोणता झाकल झुल्या आहे म्हणे तो नोबी बांधव आणि न्हावी बांधवले म्हणे SC मधून आरक्षण द्या. मुंगलाई लागली का रे ओ चोट्ट्या? मुंगलाई लागली काय? मुंगलाई लागली का आरक्षण आहे का भाजीपाला रे चोट्ट्या? कोण येतो लक्ष आहे का? कोण येतो तो? लक्ष लक्ष करे केदार साहेब म्हणे, लक्ष लक्ष करे. कोण लक्ष्मण? लक्ष्मण होय काय तो? हा भाऊ, लक्षात ठेवा, माया आरक्षणाला धक्का नाही लागला पाहिजे. आमच्या SC जातीच्या आरक्षणाला धक्का नाही लागला पाहिजे आणि आदिवासी जातीच्या याले धक्का नाही लागला पाहिजे. कारण आम्ही ढुंगणाले फळ आणि गळ्यात मडकं बांधलंय आम्ही. <coughs> समजलं काय? आम्ही काय कोणाच्या ताटातलं नाही घेतलं, कुत्र्यासारखं लुंगवलं नाही तिथं. आमच्या बापाने दिलं, तेही आमच्या कायद्याने दिलं आम्हाला. समजलं काय? आणि आमच्या आरक्षणाला धक्का लागतही नाही, हे सांगून देतो. जो आरक्षण आमचं घ्यायचा प्रयत्न करन, तो कुलूप फोडण्याचा प्रयत्न करन आमच्या आरक्षणाचं, तर त्याला जेलात जा लागन, काळ्या पाण्याची सजा होणार. सांगितलं काय? कारण मी जातीवाद करत नाही, मला जातीवादाचं काही घेणं नाही, मला कोणाचंच काही घेणं नाही आहे. आम्ही तुमच्या आरक्षणात पडलो नाही, आम्ही तुमचं काही आरक्षण घेतलं नाही. त्या कारणाने सांगतो का आम्ही कोणाच्या जातीवर पडत नाही, सांगतो रे बा. आणि कोणीही आमच्या जातीवर टिप्पणी करू नका, नाही तर ॲट्रॉसिटी दाखल करन. सांगू दिलं बरं. आमचं आरक्षण काही भाजीपाला नाही आहे. आरक्षण पाहिजे असेल तर ढुंगणाले फळान गळ्यात मडकं घाला, मडकं घाला आणि मग आरक्षण मागा. आणि कसे दिसते तिचे फोटो मला पाठवा सोशल मीडियावर, मी पाहतो. अबे, माणसाच्या पोटी जन्म घेऊन आम्हाला माणसासारखं जगता येत नव्हतं, समजलं काय? माणसाच्या पोटी जन्म घेऊन माणसासारखं जगता येत नव्हतं. कुत्र्यासारखं, कुत्र्याच्या जिंदगी, कुत्र्याला तरी पकडलं जाते रे बाबा, कुत्र्याला तरी चारली जाते भाकर. पण आम्ही असे माणूस होतो का आम्हाला माती खायची उजागिरी नव्हती. कुत्र्यासारखं जगा लागलं आम्हाला, कुत्र्यापेक्षा बेहतर जगा लागलं. काय सांगू तुम्हाला, ह्या व्हिडिओ कमी पडते सांगायच्या वेळेस. तो बाबासाहेब आंबेडकर होय म्हणून आम्ही जिवंत तरी राहिलो. बाबासाहेब आंबेडकर नसले असते तर आम्हाला काय जिंदगी राहिली असती आमची, काय माहीत. आमच्या आई बहिणीले तर बलात्कार काय खून करून टाकायचे, आमच्या आई बहिणीचे मारून टाकायचे, आमच्या आई बहिणीचे स्तन कापायचे. हा, आई बहिणीचे स्तन किती आहे मोठे हे पाहायला यायचे तुमचे सवर्ण लोक. शरम वाटते रे मला बोलायची वेळेस शरम वाटते, पण काय करू, भोगलं आहे आमच्या पूर्वजांना ते. आ? अरे तुम्ही आम्हाला नगभर माती नाही दिली, नगभर जागा नाही दिली रे बा राहायसाठी. जेव्हा आमचा पेशवा गेला, जेव्हा आमचा बाप गेला, पेशव्याले म्हणाले, "भाऊ, आम्हाला अन्न वस्त्र निवारा पाहिजे, देता काय तुम्ही?" तो पेशवा काय म्हणत होता? काही देणार नाही तुम्हाला, सुईच्या नुकभरी जागा देत नाही. ठीक आहे, उद्या सूर्य दाखवून पाहिजो, सूर्य पाहिजो उद्याचा. आम्हाला इंग्रज लोकांनी साथ दिली, समजलं का? आमचं भविष्य इंग्रज लोकांनी सुधरवलं, बाबासाहेबांना सुधरवलं, सुधरवलं इंग्रज लोकांना. त्याला वाटलं का यायला पाहिजे अन्न वस्त्र निवारा, आम्ही द्यायला तयार आहे. हे पेशवे खतम करा. 500 लोकांना, 2500 लोकांना ठार मारलं. मग विचार करा तुम्ही किती असायला पाहिजे आम्ही. भीमा कोरेगाव गाजवायला लावूच नका दुसरं डबल, समजलं काय? आणि आमच्या आरक्षणाची इकडे कोणी पळत नाही, पळू नका, समजलं? तुम्हाला वाटते नाही काय मी जरांगे पाटील बद्दलही बोललो होतो? हा, मी घेत नाही कोणाला बोलायले. आता आमच्या कपड्यावर तुम्ही, आमच्या <coughs> घरी बाजूवर तुम्ही हात लावला, मग विचार करा, मला काहीच घेणं देणं नाही आता कोणाचंच, कोणाच्याच आरक्षणाचं घेणं देणं नाही. मला आहे माझ्या आरक्षणाचं घेणं देणं, माझ्या SC आरक्षणाचं घेणं देणं आणि ST आरक्षणाचं घेणं देणं. आम्ही शांत आहे, शांत राहू द्या. आम्हाला काही रस्त्यावर आणू नका, आम्हाला काही रस्त्यावर यायचं नाही आहे आणि तुमच्यासारखी काही शांतता भंग करायची नाही आहे. आम्हाला आमच्या मागाय काम, तुम्ही रिकाम तेवढे.
समजलं काय? याच्या आगा त्याला लावते, त्याच्या आगा त्याला लावते. समजलं काय? आम्हाला काहीच घेणं देणं नाही. आमच्या आरक्षणाला धक्का लागला पाहिजे नाही आणि आमच्या आरक्षण कोणी घ्यायचंही नाही. दान पुण्य लागलाय. आमच्या बाबासाहेबांना आरक्षण दिलं आम्हाला, कोणाच्या बापाने नाही दिलं. समजलं? समजलं काय? बरोबर बोलतो असन दादा, कमेंट करून सांगा. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय भीम, जय शिवराय.